या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024ला नवीन शैक्षणिक धोरण जाहीर केलं आणि या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये महाराष्ट्र शासनाने काही असे निर्णय घेतले की भविष्यकाळामध्ये या जिल्हा परिषद शाळा ह्या एकाएकी बंद करण्याच्या ऐवजी टप्प्याटप्प्यानं आपोआप बंद कशा होतील अशी तरतूद या शासन निर्णयामध्ये करून ठेवलेली आहे. पूर्वी या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांना 135पर्यंत मुख्याध्यापकाचं पद होतं. यानंतर आपल्याला या ठिकाणी शासनाने 150 पटाला मुख्याध्यापक पद केलेलं आहे. तर आमची मागणी अशी आहे की जर मुख्याध्यापक पद जर शाळांना तुम्ही ठेवत नसाल तर या शाळा या ठिकाणी टिकतील कशा? त्याचप्रमाणे सहावी ते आठवीचा जो वर्ग आहे ते आता जिथं सातवी तिथं आठवी वर्ग शासनानं उघडले आणि आता या शासन निर्णयामध्ये 15 मार्च 2024च्या असं होतं की जर 20पेक्षा कमी पट झाला तर तिथं एकही शिक्षक मिळणार नाही. आता शिक्षक समितीच्या आंदोलनाची धास्ती घेऊन आता 10 मार्चला कालच्या पुन्हा एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये थोडी सुधारणा केली आणि शासनानं मान्य केलं की 20 पटाला सुद्धा शिक्षकांची गरज आहे. म्हणून शासनानं काय केलं, एक पद त्या ठिकाणी मंजूर केलं शिक्षकाचं नियमित आणि एक पद जे आहे ते सेवानिवृत्त शिक्षकामधून भरू अशा प्रकारचा पुन्हा अनाकलनीय धोरण त्या ठिकाणी जाहीर केलं. याला आमचा खूप कडाडून विरोध आहे. प्रमुख मागणी एकच आहे की 15 मार्च 2024चा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा. या ठिकाणी आज आपले जिल्हा स्तरावरचे काही प्रश्न देखील आहेत. हिंगोली जिल्हा परिषदमध्ये 1999पासून आजपर्यंत या जिल्ह्यातील शिक्षकांना एकालाही निवड श्रेणी दिलेली नाही. निवड श्रेणीचा प्रस्ताव मागवलेले आहेत, ते प्रस्ताव देखील मंजूर करावेत अशी आम्ही शिवसाहेबांना मागणी करणार आहोत. त्याचप्रमाणे काही दुसऱ्या 2-3 मागण्या आहेत आमच्या. सेवानिवृत्तचे प्रकरण आहेत. आमचे बरेच बांधव सेवानिवृत्त होतात आणि त्यांना जिल्हा परिषदला खूप खेट्या घालाव्या लागतात. त्यांची प्रकरणं निकाली काढली जात नाहीत. त्यांची जी देयकं आहेत उपदानाची, ती देयकं त्या ठिकाणी वेळेवर मिळत नाहीत. सेवानिवृत्तीच्या दिवशी आमचं GPF मिळत नाही. आमची वैद्यकीय प्रतिपूर्तीची देयक आहेत, रजा मंजुरीची देयक आहेत, हे खूप मोठ्या प्रमाणात रखडलेले आहेत. केंद्रप्रमुख मुख्याध्यापक पदोन्नती आमच्या या ठिकाणी अनेक वर्षापासून रखडलेले आहेत. तर हे प्रश्न घेऊन आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि ते मंजूर करण्यासाठी आम्ही शिवसाहेबाकडे आता निवेदन घेऊन जात आहोत.